आज आमदार राजू खरे यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केलेली आहे, काय सांगू?
राजू खरे नवीन आमदार झालेले आहेत, त्यांना शुभेच्छा आहेत. पण त्यांनी चुकी आजपर्यंत दाखवा परिचारकांनी कुठल्या समाजावर अन्याय केला आहे. सगळ्या बहुजनांना बरोबर घेऊन एक कुठल्या बरोबर सगळ्या माणसांना बरोबर घेऊन त्यांनी आतापर्यंत काम केलं. सगळ्या संस्थांवरती सगळ्या बहुजनांना बसवलेलं आहे. आमदारकी त्यांची सोडली तर कुठलीही संस्था त्यांच्या म्हणजे स्वतः तीही नाहीत. आणि असल्या माणसावर टीका करणं म्हणजे खूप मोठं दुर्दैव आहे. आणि दुसरं तुम्ही अभिजित पाटलाविषयी फक्त मला त्याच्यावर उत्तर द्यायचं मला. अभिजित पाटलांनी काय प्रश्न केला होता परवा?
pandharpur चं परळी होऊ देऊ नका, pandharpur चा आकाश होता.
pandharpur चा आका कोण आहे? त्यांनी वाळू तस्करी कुणी केली, कोणाचे पैसे बुडवले तुम्हाला माहीत आहे. आता 3500 रुपये दर त्यांनी जाहीर केला आहे कारखान्याचा. पश्चाताप होणार आहे लोकांना, ही देऊ शकणार नाही दर. 3500 रुपये दर जे देणार आहे का नाही, देऊ शकणार नाही. आत्ताच माढ्यातली लोक बरेच जण म्हणतील त्यांना पश्चाताप व्हायला लागलाय.
नाही, हा मुद्दा कारखान्याचा नाही, हा मुद्दा कारखान्याचा नाही, हा विषय आकाचा आणि परळीचा आहे.
हा, आका कोण आहे सांगा ना, आका कोण आहे, वाळू माफिया कोण आहे, चोऱ्या कोणी केल्या, दरोडे कोणी घातलं, गुन्हे कोणावर दाखल झाले?
pandharpur चं तुम्ही सांगा ना, वाळू माफिया कोण आहे? म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे अभिजित पाटलांनी दरोडे मारले,
तुम्ही हा दरोडेखोरच आहे.
म्हणजे abhijit patil दरोडेखोर.
हो, वाळूच्या ह्याच्यामध्ये गुन्हे दाखल झाले, रेकॉर्डला आहे. तुम्हाला रेकॉर्ड काढून बघ दाखवतो तुम्हाला. अजून काय?
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य pandharpur आतील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, pandharpur.